सतत एक महिन्यापासून होणाऱ्या पावसामुळे सूर्याचं दर्शन नाही. सर्वत्र ढगाळ वातावरण, नदी नाले तुडुंब भरलेले, शेतातून सुपीक माती वाहत गेली. बंधारे पूर्णतः फुटून उभ्या पिकांची नासाडी झाली. शासनाचे पंचनामे झाले. बातम्या आल्या. खरडून गेलेली सुपीक माती इलेक्ट्रॉनिक मीडियाने दाखविली. शासन दरबारी निवेदने गेलीत. सततच्या पावसामुळे शेतमजूर घरी बसून आहे. अशाही परिस्थितीत शासनाकडून ओला दुष्काळ जाहीर झाला नाही, ही एक शोकांतिकाच आहे. म्हणून 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिनापासून ते 15 ऑगस्ट स्वतंत्र दिनापर्यंत या मुजोर शासनाला जाग यावी याकरिता काँग्रेस सेवादल मोर्शीतर्फे पोलीस पाटील लेहेगाव यांच्याकडे पादत्राणे गहाण ठेवण्यात आली असून सेवादलाचे आंदोलक कार्यकर्ते स्वतंत्र दिनापर्यंत बिना पादत्राणेच बाहेर फिरतील. या आंदोलनाचे निवेदन पोलीस पाटील यांच्यामार्फत मुख्यमंत्री महोदय यांना देऊन खालील मागण्या करण्यात आल्या. ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, खरडून गेलेल्या शेतीला एकरी 50,000 रुपये मदत करण्यात यावी, शेतमजुरांना कामबंद दिवसाची मंजुरी देण्यात यावी इत्यादी मागण्या यावेळी करण्यात आल्या. आंदोलन मोर्शी तालुका काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष निलेश तट्टे यांच्या नेतृत्वात करण्यात आले असून यावेळी अतुल सायतकर, मंगेश कोरडे, आदित्य मेश्राम, सचिन मोंढे, महेश उमरकर, भरत खापरे, आर्य तट्टे, धैर्य तट्टे हे सहभागी झाले. या सर्वांनी आपली पादत्राणे पोलीस पाटील नितीन जाधव यांच्याकडे गहाण ठेवली आहेत. संजय गारपवारसह दत्तराज इंगडे, विदर्भ न्यूज, मोर्शी.